नमस्कार, आपण पाहत आहात S B N Marathi आणि मी काजल हवलदार. एक नजर टाकूयात आजच्या हेडलाईन्सवर.
आजच भेट द्या हिरो मोटोकॉर्पचे अधिकृत वितरक तारेकर बंधू विटा यांच्या सिद्धिविनायक हिरो इथं.
फोन दोन एकवीस पंचवीस बावीस आणि तेवीस.
मराठा आरक्षणाच्या विधेयकाला दोन्ही सभागृहात मंजुरी.
सदस्यांचे, नेत्यांचे मी मनपूर्वक आभार मानतो की आपण सगळ्यांनी या अत्यंत महत्वाच्या विधेयकाला एकमताने या ठिकाणी पाठिंबा दिला आणि सामाजिक प्रश्नावर तोडगा शोधण्याकरता हे सभागृह एकत्रित येऊ शकतं हे अत्यंत चांगलं उदाहरण आपण सगळ्यांनी दाखवलं. त्याबद्दल आपल्या सर्वांचे मी अतिशय मनपूर्वक आभार मानतो.
शिक्षण आणि नोकरीत सोळा टक्के आरक्षणाचा निर्णय. सिंचनाचे हत्यार उगारताच विरोधकांचाही एकमताने आरक्षणाला पाठिंबा. सांगली जिल्ह्यात दरोड्यांचे सत्र सुरूच. मिरजेत एकाच दिवशी तीन ठिकाणी सशस्त्र दरोडे. तलवारीचा धाक दाखवून डांबून जबरी मारहाण करून सोन्या चांदीच्या दागिन्यांसह रोकड लंपास. आझाद मैदानावरील मराठा आंदोलकांचं उपोषण मागे. उद्धव ठाकरेंनी दिली भेट. मराठा आंदोलकांवरील गुन्हे मागे घेण्याचे दिले आश्वासन. मराठ्यांच्या सोळा टक्के आरक्षणात कुणबी नाहीत, चंद्रकांत पाटील.
गेली जवळजवळ चाळीस पेक्षा अधिक वर्ष चाललेला हा मराठा समाजाला आरक्षण द्या नावाचा विषय आज अतिशय यशस्वीरित्या संपला. या शासनाने, आधीच्या शासनाने दिलेलं सोळा टक्के आरक्षण जे टिकलं नव्हतं ते टिकण्यासाठीची सर्व पूर्वतयारी केली. आज विधानसभा आणि विधान परिषद दोन्ही सभागृहामध्ये एकमताने हे विधेयक संमत झालं. राज्यपालांकडे सहीला जाईल, परंतु आजपासून मराठा समाजाला सोळा टक्के आरक्षण हे शिक्षणामध्ये आणि नोकऱ्यांमध्ये सुरू झालं.
तर आरक्षण कोर्टात टिकवण्यासाठी वकिलांची फौज उभी करू, विनोद तावडे. सांगली महापालिकेच्या भाजपा सत्तेला शंभर दिवस पूर्ण. जनतेला गाजर दाखवण्याच्या निषेधार्थ काँग्रेस राष्ट्रवादीचे फुगे फोडून आंदोलन. मराठा आरक्षण मिळाल्यानंतर भाजपचं जोरदार सेलिब्रेशन. सांगली, बीड, कल्याणमध्ये जोरदार आतिषबाजी. राज्यभर बॅनरबाजी करण्याचे भाजपचे आदेश. दिल्लीतल्या रामलीला मैदानावर देशभरातील दोनशे शेतकरी संघटनांचा विविध मागण्यांसाठी उद्या भव्य मोर्चा.
सोलापुरात सहकार मंत्री सुभाष देशमुख यांच्या लोकमंगल मल्टीस्टेटवर गुन्हा दाखल. देशमुख पुत्रासह आठ जणांवर फसवणुकीचा गुन्हा दाखल. रजनीकांतचा most awaited cinema two point O आज प्रदर्शित. चाहत्यांची सिनेमागृहात तुफान गर्दी. पहिल्याच दिवशी करोडोंची कमाई. आणि माझ्या जीवनातील काळा दिवस, रमेश पोवारांचं माझं करिअर संपवण्याचा प्रयत्न, महिला क्रिकेटपटू मिताली राज.
हेडलाईन्स प्रायोजक Seva Sadan lifeline super speciality hospital. जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज.
हेडलाईन प्रायोजक आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर बी एस भोसले यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक. आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.